नमस्कार मित्रांनो, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा 2026च्या अनुषंगाने इम्पॉर्टंट प्रश्नांची ही सिरीज चालू आहे. त्यामधली ही 15वी व्हिडिओ, ज्यामध्ये परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न या संकल्पनेमधला अंकगणिती श्रेढी या प्रकरणातले कन्सेप्ट आपण बघणार आहोत की अंकगणिती श्रेढी तयार करा. मित्रांनो, दोन प्रकारचे प्रश्न आज आपण ज्यावर चर्चा करतोय की एखादी अंकगणिती श्रेढी तयार करा, म्हणजे पहिलं पद आणि साधारण फरक दिला असता अंकगणिती श्रेढी कशी तयार करायची किंवा ठराविक पद सुद्धा काढायला प्रश्न विचारला जातो. तर हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. या दोघांपैकी एक प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला हमखास विचारला जातो, त्यामुळे या इम्पॉर्टंट प्रश्नांवर आज आपण चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला, आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. जाऊयात आपल्या प्रश्नाकडे. तर बघा मित्रांनो, प्रश्न खूप महत्वाचा आहे. तसं बघायला गेलं तर सोपा सुद्धा आहे आणि खूप महत्वाचा आहे. एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद 10 आणि सामान्य फरक 3 असेल तर अंकगणिती श्रेणी लिहा. बघा या ठिकाणी मित्रांनो, अंकगणिती श्रेणी लिहा. आता यामध्ये ए बरोबर किती, ए ची किंमत मला 10 दिली आणि डी म्हणजे साधारण फरक जो आहे तो माझ्याकडे 3 आहे, तर ती अंकगणिती श्रेणी लिहा. आता अंकगणिती श्रेणी लिहा म्हणजे काय, पहिली 3 ते 4 पदं काढा, पहिली 4 पदं काढा आणि ती 4 पदं लिहून पुढे 3 टिंब द्या, विषय संपला. तर इथं मला पहिली 4 पदं काढावी लागतील. T1 काढा, T2 काढा, T3 काढा आणि T4 काढा. आता बघा या ठिकाणी जर आपण बघितलं T1 किती बाबा, T1 म्हणजे A असतो आणि A ची किंमत 10 असते, हे लक्षात घ्या. T1 ची किंमत एकदम सोपी आहे. T1 म्हणजे पहिले पद आणि पहिलं पद इथं A आहे, म्हणजे T1 बरोबर A बरोबर 10, विषय संपला. आता T2 कसं काढायचा बाबा, T2 म्हणजे T1 अधिक D, T3 म्हणजे T2 अधिक D करा आणि T4 म्हणजे काय, T3 अधिक D करा, विषय संपला. बघा T1 अधिक D, T1 ची किंमत किती 10 आहे आणि अधिक D किती माझ्याकडे 3 आहे, 10 आणि 3 झाले 13 झालं. T3 म्हणजे T2 अधिक D, T2 ची किंमत आले 13, मग T2 किती 13 अधिक D ची किंमत किती बाबा माझ्याकडे 3 आहे, 13 आणि 3 झाले 16. T4 बरोबर T3 अधिक D, T3 ची किंमत आपण काढली 16 आणि अधिक D ची किंमत किती आहे बाबा 3, 16 आणि 3 माझ्याकडे झाले 19. तर अशा प्रकारे आता ही अंकगणिती श्रेणी काय बाबा, अंकगणिती श्रेणी, अंकगणिती श्रेणी बरोबर काय झाले बाबा, ही अंकगणिती श्रेणी आहे 10, 13, 16, 19 डॉट डॉट डॉट. मग अंकगणिती श्रेणी जर तुम्हाला तयार करायला सांगितली तर हा एकदम सोपा प्रश्न आहे. या प्रश्नामध्ये एकच आपल्याला काम करायचं आहे, पहिली 4 पदं काढा, त्या 4 पदांना लिहा, पुढे 3 टिंब द्या, ही अंकगणिती श्रेणी आहे. तर या प्रकारचा प्रश्न खूप वेळा आतापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेलेला आहे. इथं काय होतं माहितीये का, ए आणि डी या दोघांच्या किमती बदलतील, ए आणि डी च्या किमती बदलतील, परंतु ही जी पद्धत आहे, प्रोसिजर आहे, ती सेम असणार आहे. T1 म्हणजे ए, T2 म्हणजे T1 अधिक डी, T3 म्हणजे T2 अधिक डी, T4 म्हणजे T3 अधिक डी. या सगळ्या गोष्टी अजिबात बदलणार नाहीयेत. आता आपण पुढचा एक प्रश्न बघूयात.
पुढचा प्रश्न काय बाबा दिला जाईल, उदाहरणार्थ बघा, एक पुढचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की ए बरोबर 5 आणि डी बरोबर 2, तर पहिली 4 पदे काढा, तर पहिली 3 पदे काढा, पहिली 3 पदे काढा, पहिली अंकगणिती श्रेणीची पहिली 3 पदे काढा, 3 पदे काढा, असा सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जातो. जसं इथं काय प्रश्न विचारला गेला होता की अंकगणिती श्रेणी तयार करा किंवा पहिली 4 पदे काढा असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, पहिली 2 पदे काढा असा सुद्धा विचारला जाऊ शकतो, पहिली 5 पदे काढा असाही विचारला जाऊ शकतो. आता पहिली 3 पदे काढा असा जर प्रश्न विचारला तर एकदम सोपं आहे, T1, T2 आणि T3 अशी तुम्हाला 3 पदं काढायची. T1 म्हणजे बाबा A असतो आणि A ची किंमत आपल्याकडे 5 माहिती आहे. T2 म्हणजे काय सूत्र आहे, T1 अधिक D. T3 म्हणजे काय, T2 अधिक D. Okay, T2 म्हणजे T1 अधिक D. T1 ची किंमत 5 आहे अधिक D ची किंमत 2 आहे, 5 आणि 2 झाली 7. T3 म्हणजे T2 अधिक D. T2 किती 7 आहे अधिक D ची किंमत किती 2 आहे, 7 आणि 2 झालं 9. मग आता पहिली 3 पदे या अंकगणिती श्रेणीची पहिली 3 पदे या ठिकाणी आपल्याला विचारलेत. मग पहिली 3 पदे या ठिकाणी आपण जर लिहिली तर ती आहे 5, 7 आणि 9, विषय संपला. पहिली 2 पदे विचारली असती तर 5 आणि 7 आलं असतं, 4 विचारले असते तर चौथं पण काढलं असतं जे 11 आलं असतं. तर या दोघांपैकी एखादा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा विचारला जातो. एखाद्या अंकगणिती श्रेणीची तुम्हाला पहिले पद आणि साधारण फरक दिला असेल तर ती अंकगणिती श्रेणी तयार करा किंवा त्या अंकगणिती श्रेणीची ठराविक पदे काढा, अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा विचारला जातो. तर आजच्या चर्चेमध्ये ही संकल्पना बघितली, मी जरा थोडासा बाजूला होतो, याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे, ओके. तर बघा मित्रांनो, आता ही संकल्पना आपण बघितली. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता एक महत्वाची गोष्ट जाता जाता सांगतो की गणित विषय अवघड जात असेल तर काळजी करायची नाहीये. तुमच्यासाठी आपण एक स्पेशल ॲप बनवलाय आपला आणि त्या ॲपमध्ये एक स्पेशल कोर्स आहे गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा. या कोर्समध्ये काय केलंय, गणित भाग 1 आणि गणित भाग 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत आणि या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या वेगवेगळ्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. त्याचबरोबर महत्वाच्या संकल्पना, गुणधर्म, इम्पॉर्टंटच प्रश्नांवर चर्चा केली, जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेसाठी महत्वाचे असतात. ओके, त्याचबरोबर आठवड्यातून 3 दिवस मी लाईव्ह येत असतो आणि महत्वाच्या नोट्स, कन्सेप्ट नोट्स, प्रश्नपत्रिका तुम्हाला या ॲपवरती, या कोर्समध्ये तुम्हाला बघायला मिळेल. हा कोर्स जर परचेस करायचा असेल तर आपला ॲप डाउनलोड करा, ज्याचं नाव आहे Creative Math Marathi. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन सुद्धा सर्च करू शकताय आणि व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी ॲपची लिंक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर ॲपवरती जाऊन हा कोर्स परचेस करा. फक्त 49 रुपये प्रतिमहा तुम्हाला या कोर्समध्ये पेड करावे लागतील आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतील. तर ओके मित्रांनो, आजच्या या चर्चेत इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.